नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी सारिका तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवत आहे, तो पण Jodhpurवरून. तुम्ही म्हणाल Jodhpurवरून कधी गेलीस Jodhpurला वगैरे. सो फ्रेंड्स, अर्जंटली आम्हाला यावं लागलं Jodhpurला, कारण माझा मुलगा आयुष इथे शिक शिकायला असतो Jodhpurला आणि त्याची तब्येत खूप खराब होती. तीन तारखेपासून खूप ताप येत होता त्याला, त्याच्यामुळे अर्जंटली आम्हाला Jodhpurला यावं लागलं. त्याला टायफॉईड आणि लेप्टो डिटेक्ट झाला होता, त्याच्यामुळे भरपूर ताप येत होता त्याला. सो आता बरा आहे तो, छान रिकवर होतो आहे आता, ताप वगैरे आता थांबला आहे त्याचा. सो फ्रेंड्स, डॉक्टरांनी आम्हाला इथेच आम्ही त्याची ट्रीटमेंट केली Jodhpurमध्ये, कारण मुंबईला आणण्यासारखी त्याची कंडिशन नव्हती, कारण ताप बिलकुलही कमी होत नव्हता. एकशे दोन एकशे तीन सतत त्याला कंटिन्युअस ताप होता चार ते पाच दिवस. त्याच्यामुळे आम्ही इथेच Jodhpurमध्ये त्याची ट्रीटमेंट करण्याचं ठरवलं. सो घरचं जेवण द्यायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे आम्ही इथे Airbnb app आहे त्याच्यावरती आपण असे अपार्टमेंट किंवा फ्लॅट बुक करू शकतो. त्याच्यामध्ये फुली फर्निश फ्लॅट्स आपल्याला भेटतात. टोटली किचनमध्ये जे काही आपल्याला लागतं ते सगळं सामान अवेलेबल असतं. त्याच्यामुळे आम्हाला हे सोयीस्कर वाटलं त्याच्यासाठी, कारण घरचं जेवण द्यायचं होतं. सो आता आम्ही आहोत शास्त्रीनगरमध्ये Jodhpurला. सो हा एक ॲक्च्युली बंगलो आहे. वरच्या सेक्शनमध्ये जे ओनर आहेत ते राहतात, खालचा सेक्शन त्यांनी पूर्ण रेंटवर दिलेला आहे असं. आणि मोस्टली टुरिस्ट वगैरे येतात, त्याच्यासाठी आता हे असे फॅसिलिटीज अवेलेबल आहे. म्हणजे जर घरापासून लांब राहून जर घराचा आनंद घ्यायचा असेल तर आपण अशा फ्लॅट्स रेंटवर घेऊ शकतो. सो आम्ही तेच केलं. सो आता बनवत आहे स्वयंपाक, तुमच्यासोबत शेअर करते की मी काय बनवलेलं आहे ते, कारण त्याला एकदम कमी तेलातलं कमी तिखट असं द्यायला सांगितलं होतं. आठ ते दहा दिवस अजूनही मी ते फॉलो करते आहे, कारण नंतर तर त्याला हॉस्टेलमध्ये जाऊन तिथलंच जेवण जेवायचं आहे. ते सुद्धा मी डॉक्टरांना विचारलं तर त्यांनी सांगितलं लगेच म्हणजे हेवी जेवण नाही स्टार्ट करायचं, डाळ चपाती डाळ भात वगैरे तसं घेऊ शकतो आठ ते दहा दिवस आणखी, मग नंतर तो नॉर्मल त्याचं जेवण स्टार्ट करू शकतो. चला भेटते थोड्या वेळातच. फ्रेंड्स, तुमच्यासोबत या जो हा फ्लॅट आहे त्याचा मी टूर शेअर करते, व्हिडिओ पुढे व्हिडिओमध्ये पहा तुम्ही नक्की. आणि आता स्वयंपाक करून घेते, मग तुमच्यासोबत शेअर करते की जेवायला मी काय बनवलं ते. चला फ्रेंड्स, जेवण अगदी सिम्पल आहे. रोस्टेड पापड, ज्वारीची भाकरी आणि भेंडीची भाजी. सकाळी जे पहिलं अपार्टमेंट सोडलं तेव्हा तिथून येताना आम्ही भरपूर नाश्ता केला होता चपाती भाजीचा, त्याच्यामुळे जास्त भूक नव्हती, त्याच्यामुळे सिम्पल जेवण बनवतं. हे बघा, हा बाहेरून लुक आहे या बंगलोचा, किरणश्री नावाने. हा बाहेरचा एरिया आहे, झोपाळा वगैरे सगळं लावलेला आहे. खूप मोठा बंगलो आहे. सो खालचा सेक्शन ते मोस्टली टुरिस्टला वगैरे रेंटवर देतात. भरपूर झाडं लावलेली आहेत त्यांनी. सो हा आहे मेन डोअर आणि आमचं सामान इथे पडलं आहे कारण जस्ट शिफ्ट झालेलो आहे. Airbnb app आहे, त्याच्यावरून तुम्ही हा असे फ्लॅट्स किंवा अपार्टमेंट बुक करू शकता. हे बघा, पूर्ण फर्निश्ड आहे हा फ्लॅट.
टू बी एच के आहे प्रॉपर. सो हे बघा पूर्ण इंटिरियर घराचं. ह्याचं जे रेट आहे ना ते होतं four thousand five hundred per day आणि मॅक्झिमम चार लोकं. सो हे बघा पूर्ण फर्निश्ड आहे. इथे आहे मास्टर बेडरूम, हा डायनिंग एरिया आणि हा ओव्हरऑल लुक आहे हॉल सेक्शनचा. सो आता आपण जाऊयात आणि तिथे आहे सेकंड बेडरूम. मास्टर बेडरूममध्ये हे बघा मी सांगितलं तसं फुली फर्निश्ड फ्लॅट मिळतं. काहीही प्रॉब्लेम होत नाही. सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला हव्या असतात त्या सगळ्या असतात इथे. बघा वॉशिंग मेश मशीनसुद्धा आहे कपडे वॉश करण्यासाठी आणि हे आहे वॉशरूम. फ्रेंड्स, ॲपवरती जेव्हा आपण सर्च करतो ना तेव्हा बघा हा ओव्हरऑल लुक आहे या मास्टर बेडरूमचा. तेव्हा सगळे डिटेल्स दिलेले असतात की घरामध्ये काय काय फॅसिलिटीज अवेलेबल आहे. आता आपण हा आहे कॉमन वॉशरूम आणि हा आहे डायनिंग टेबल. बघा किती छान सजवून ठेवलं आहे त्यांनी घर आणि एकदम नीटनेटकं आणि स्वच्छ होतं. हा आहे पूर्ण टी व्ही एरिया, इथे टी व्ही लावलेला आहे त्यांनी आणि हा छान असा सुंदर असा देवारा होता. मला प्रश्न पडला होता कृष्ण जन्माष्टमी येते, पण बघा देवानेच माझी हाक ऐकली. हे आहे किचन. बघा ओव्हरऑल लुक आहे किचनचा आणि हे बघा छान असा सिंक एरिया आहे. तिथे गरम आणि थंड पाणी दोन्हीही होतं. वायपर वगैरे सगळं सगळ्या बेसिक नेसेसिटीज ज्या असतात ना त्या सगळ्या ते लोकं अवेलेबल करून देतात. हे काही सामान त्यांनी ठेवलेलं आहे पण हे मी वापरणार नाही आहे कारण मी स्वतःचं घेऊन आले होते. जस्ट तुम्हाला दाखवते मी. हे असे वरचे कॅबिनेट्स आहेत, काही रिकामी डबे होते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा हे ड्राय भांडी धुवून ठेवण्यासाठी बास्केट आहे, विम लिक्विड, स्कॉच ब्राईट वगैरे सगळे पाण्यासाठी त्यांनी हे ठेवलेलं आहे. पाणी त्याच्यात गरम थंड मिक्स आपण घेऊ शकतो. छान फॅसिलिटी होती या अपार्टमेंटमध्ये. ओव्हनसुद्धा आहे आणि हॉब आहे हा, वरती चिमणीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. फुल्ली फर्निश्ड एकदम सुंदर असं हे घर होतं. इथे हे बास्केट ठेवलेलं आहे आणि इथे आपल्याला ते चहा, साखर आणि मीठ हे कंपल्सरी असतं. काही ठिकाणी तेलही देतात. सो हे बघा सगळ्या ट्रॉल्या ओपन करून दाखवते. काही गार्बेज बॅग्स होते, सगळे भांडी त्यांनी ठेवलेली आहेत. जे काही आपल्याला लागतं रोजच्या वापरात ते सगळं काही इथे होतं, त्याच्यामुळे अडचण येत नाही. फक्त जेवण बनवण्याचं सामान घेऊन यायचं आहे आणि आपण इथे राहायला येऊ शकतो. हे बघा कॅसरॉल्स वगैरे ठेवलेले आहेत, भरपूर भांडी होती. ह्याच्या आधीच्या ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो ना तिथे मोजकीच भांडी होती. तोसुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. हे बघा पोलपाट, कॅसरॉल, सॉस पॅन वगैरे जे काही लागतं ते सगळं काही इथे अवेलेबल आहे. हा सिलेंडर इथे ठेवलेला आहे. इथे सगळं क्रॉकरी होती, कप्स वगैरे भरपूर होते कप्स इथे. आणि जोधपूर असं शहर आहे ना तिथे मोस्टली फॉरेनर टुरिस्ट म्हणून येतात. सो ती लोकं मोस्टली हे अशा प्रकारची फ्लॅट्स किंवा अपार्टमेंट घेण्यास प्रेफर करतात.
सो खरंच सोयीस्कर आहे आणि खूप फायदेशीर ठरतं हे, कारण घरापासून लांब राहून आपण घराचा आनंद घेऊ शकतो आणि मोस्टली बाहेरचं खावं लागत नाही. घरी बनवून आपण छान असं जेवण खाऊ शकतो. इथे आहे डस्टबिन एरिया. आता जाऊया सेकंड रूम बेडरूममध्ये. हा बघा, हा सेकंड बेडरूम आहे. सगळ्या रूम्समध्ये ए सी होता आणि हे बघा इथे आहे मी. सो फुली फर्निश्ड आहे. एक्सरसाइजसाठी मशीनसुद्धा आहे, आयर्निंग टेबल आहे, वॉर्ड्रोब आहे, तो तिकडे कोपरा स्टोर रूम आहे फ्रेंड्स. आणि सगळं देतात ते लोक आपल्याला, straightener, hair dryer, everything. So आता जाऊयात बाहेर. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.